आणि आता बातमी आहे वाल्मिक कराडची. पोलीस कोठडी संपल्यानंतर कराडला कोर्टात हजर करण्यात आलं आणि न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडची रवानगी बीडच्या सेंट्रल जेलमध्ये झाली, पण कराडला मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये ठेवा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. पाहूयात.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचा आरोपी वाल्मिक कराड याला बीडच्या सेंट्रल जेलमध्ये पाठवण्यात आलंय. पोलीस कोठडी संपल्यानंतर सीआयडीनं कराडला कोर्टात हजर केलं आणि त्यानंतर वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. सीआयडीनं वाल्मिक कराडची कोठडी मागितली नाही, त्यामुळे कोर्टानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पण गरज पडल्यास सीआयडी पुन्हा वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मागू शकते. श्वसनाच्या आजारांमुळे कराडला सीपॅप या मशीनचा वापर करण्यास कोर्टानं परवानगी दिली आहे. पण न्यायालयीन कोठडीवरून अंजली दमानिया आणि जरांगेंनी काही सवाल उपस्थित केले.
वाल्मिक कराड यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी देण्यात आली. खरं तर ही इतक्या पटकन पोलीस कोठडी त्यांची संपली कशी असा प्रश्न पडतो, कारण कालच काही व्हिडिओज आले होते आणि त्यानंतर खरंच सखोल चौकशी करणं गरजेचं होतं, पण त्यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी देण्यात आली. हा त्यांची एक पळवाट आहे की काय अशी शंका येते. न्यायालयीन कोठडी दिली गेली आहे, त्यांना आर्थर रोडमध्ये ठेवा, म्हणजे त्यांचं जे पोलीस कनायवन्स आहे, <coughs> जे संगनमत आहे पोलिसांबरोबरचं, ते मोडून काढायला हवं.
सगळा उलगडा झाल्याशिवाय त्याला न्यायालयीन कोठडी तर द्यायलाच नको होती. आत्ताच खूप मोठा तपास राहिला आहे, आणखी त्यांनी खून केलेला आहे, त्यांनीच करायला लावलेलं आहे. खंडणीतले खुनातले आरोपी एकच आहेत, परंतु आता ते त्यांचा तपासाचा भाग आहे. परंतु एक आशा आहे SIT CIDकडून आणि पोलीस प्रशासनाकडून आणि मुख्यमंत्र्यांकडून एकही आरोपी ते सुटू देणार नाहीत.
वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी जामीन मिळणार नाही, कारण कराडवर मकोका लावण्यात आलाय आणि मकोकात पोलिसांना आरोपपत्र दाखल करण्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी मिळतो. किमान तोपर्यंत तरी मकोकात जामीन होत नाही. तर वाल्मिक कराड असो की त्याची टोळी, कुणीही सुटणार नाही. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीचीच शिक्षा होणार असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
सरपंच देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे झालेली आहे आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे आणि त्यामुळे जे जे कराड असतील, वाल्मिक आणि आणखी कोणी असतील, कोणी एकही त्याच्यातून सुटणार नाही. यांना अशा प्रकारची निर्घृण हत्येला फाशीशिवाय दुसरी सजा नाही.
आकाला जर 14 दिवस आता झालं आहे ज्युडिशरी कस्टडी दिली, खरं म्हणजे पोलिसांनी पुन्हा पोलीस कस्टडी मागूनच ती कारवाई पुढे न्यायला पाहिजे होती. पुन्हा नवीन गोष्टी समोर आल्या असत्या, नवीन प्रकरणं उजेडात आली असती. पण एक आहे की मला वाटतं सध्या मुख्यमंत्र्यांची भूमिका मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, अशीच मला या सगळ्या परिस्थितीमध्ये दिसते.
एक दिवसाआधीच आरोपी विष्णू चाटेच्या कार्यालयातील वाल्मिक कराड आणि सरपंच हत्येतील इतर आरोपींचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला, ज्यात कृष्णा आंधळे सोडून सध्या अटकेत असलेले आरोपी हे एकाच वेळी दिसत आहेत. मात्र याच टोळीला वाचवण्याचा प्रयत्न मंत्री Dhananjay Munde चा असल्याचा आरोप जरांगेंनी केला.
आरोपीच्या बाजूने कोणी मोर्चे काढलेत असं आठवतच नाही आणखी. हे काय आहे? ही कोणची पद्धत आहे? स्वतःचं पाप झाकायसाठी जातीला मध्ये घ्यायला, ओबीसीला मध्ये घ्यायला, पुरी टोळीच्या टोळी वाचवतोय जातीच्या नावाखाली. ह्यो जात नाही वाचवीत, ह्यो Dhananjay Munde आहे, जात नाही वाचवीत, टोळी वाचवतोय. याला टोळीवर प्रेम आहे, जातीवर नाही, समाजावर नाही, ओबीसीवर नाही. म्हणून आता CCTV सापडलाय, आणखीन पाठीमागचे लय पुरावे आहेत, आणखी पुढं लय निघतील. फक्त आता मुख्यमंत्र्यांनी यांना सगळ्यांना जेरबंद करणं गरजेचं.
मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की ह्याचं मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे. क्लिअर ती फ्रेममध्ये तिथे दिसतंय. कोण का खंडणीच्या गुन्ह्यामुळेच तुमचा हा गुन्हा झालाय. हे डायरेक्ट कनेक्शन आहे ते. आता CCTV फुटेजमध्ये येते, CDR मध्ये सापडतात, त्यांचं लिंक आहेच ना तिथे. वाल्मिक कराड काही एवढं मोठा नाही आहे. मी जे सुरुवातीपासून सांगतोय त्यांना संरक्षण हे, आणि त्यांनीच बोलताना सांगितलं की ते माझे निकटवर्ती आहे, त्यांना संरक्षण हे वरतू हे मंत्रिपदाचं भेटतंय. म्हणून ह्या सर्व प्रकरणामध्ये जे काही धसांना बोलले असतील ते वस्तुस्थिती आहे ती विषय.
मी स्पष्टपणानं सांगितलं आहे की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे, त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी. त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे.
पवनचक्कीच्या आवादा कंपनीकडे मागितलेल्या 2 कोटींच्या खंडणीतून सरपंच संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली, ज्यात गॅसचा पाईप, क्लच वायर, लाकडी दांडा, तलवार सदृश हत्यार, लोखंडी रॉड, कोयता, फायटर आणि कत्तीनं वार करून संतोष देशमुखांची अति निर्घृण हत्या झाली. या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि सिद्धार्थ सोनवणे अटकेत आहेत. पण अजूनही आरोपी कृष्णा आंधळे हा फरारच आहे. हा आंधळे कराड गँगचा सदस्य असून हत्येच्या ठिकाणी सुद्धा तो होता असा आरोप आहे. आता बीड पोलिसांनी कृष्णा आंधळेला वॉन्टेड घोषित केलंय. तसंच माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल आणि त्याला बक्षीसही देण्यात येईल अशी घोषणा बीड पोलिसांनी केली आहे. दत्ता कनवटेंसह महेंद्र मुधोळकर, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.